बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष. तुकाचा ऊस तुऱ्याला आला होता. आडसाली ऊस तुकानं चांगला जोपासला होता. नुकतीच कुठं साखर कारखान्याची धुरांडी पेटली होती. तुकाच्या ऊसाला ऊसतोड करणारी टोळी कोयती पारजून ऊसतोड करीत होती. ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या ऊसानं खच्चून भरून पहिली खेप साखर कारखान्याकडे चालली होती. ऊसानं भरला ट्रॅक्टर पाहून तुकाचा अभिमानानं ऊर भरला होता. ऊसाचं पैसा आल्यावर पहिलं सावकाराचं कर्ज भागवायचं, कर्जातून मोकळं व्हायचं अशी दिवा स्वप्न तुका बघित होता. एवढ्यात बातमी धडकली. ऊस दरावरून सरकारची आणि शेतकरी संघटनेच्या नेत्यांची बोलणी फिसकटली. सरकार आपला हेका सोडत नव्हतं. शेतकरी संघटनेचे नेते आपल्या मागणीवर ठाम अडून बसले. त्यामुळं ऊस दराची बोलणी फिसकटली. एवढी बातमी झळकली आणि नेत्यांच्या मूक संमतीनं शेतकरी संघटना भडकली. गावोगावी रस्त्यावर उतरली. साखर कारखान्याकडे जाणाऱ्या ऊसांच्या बैलगाड्या, ट्रॉल्या अडवा आडवी पेटवा पेटवी सुरू झाली. तुकाचाही ऊस रस्त्यावर अडवून ठेवला. तोडलेला ऊस रानात वाळत पडला. आठ दिवसात तोडलेला ऊस चिप्पाडा गत झाला. वजनात घट आली. सरकारचं काय गेलं, संघटनेच्या नेत्यांचं काय गेलं, पण तुकासारख्या असंख्य शेतकऱ्यांच्या ऊसाचं वाळवान झालं. आंदोलनकर्ते टायर फोडीत होते, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करीत होते, एस टी बसेसना टार्गेट करून पेटवा पेटवी करीत होते. आपलं महत्त्व वाढवण्याकरता नेते आंदोलन कार्यकर्त्यांना भडकवत होते. भडकलेली जनता आवाक्याबाहेर जात होती. जमावाला आटोक्यात आणण्यासाठी पोलीस यंत्रणा लाठीमार करीत होती. ऊसदराच्या प्रश्नावरून जो तो आपापलं साधवून घेत होता. नेत्यांना पदाची आस लागली होती. सरकार नमत नव्हतं. तापल्या तव्यावर पोळी भाजून घ्यायला तयार असणाऱ्यांनी निष्पाप निरागस तरुण पोरांची माती भडकवली. उद्रेकाला शांत करण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केला. चार दोन जणांचा जाग्यावर बळी गेला. तवा कुठं संघटनेचे नेते वरमले, सरकार शरमले. झालं गेलं विसरून साखर कारखाने धूर ओकत राहिले.
मरणारे मेले, मारणारे बदलून गेले, पेटवणारे मांडीला मांडी लावून बसले. शेतकरी संघटनेचे नेते शेतकऱ्यांचं दुःख विसरून सत्तेच्या उभीला जाऊन बसले. आजपर्यंत हे असंच होत आलं आहे, यापुढेही असंच होत राहणार. शेतकऱ्यांच्या मरणावर सरणावर स्वतःचे मुलं मोठं करणारे कोणीतरी आपला उद्धार करल म्हणत शेतकरी येईल त्याला जिंदाबाद म्हणत मरणाला रात आडवी करणार. तुकाचा ऊस गाळपासाठी गेला, परंतु वजनात मार खाल्ला, टनेज घटलं. तुकासारखा असंख्य शेतकऱ्यांचं शेतमजुरांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आर्थिक नुकसान झालं होतं. याला जबाबदार कोण या प्रश्नाला उत्तर द्यायला तत्परतेनं पुढे यायला कोणीच तयार नव्हतं. येन केन प्रकारे शेतकरी बांधवाचंच नुकसान होतंय याची जाण ना सरकारला ना शेतकरी संघटनेच्या नेत्यांना होती, ना साखर कारखानदारांना होती. जो तो आपली झोळी भरत होता. तुकासारखा भाबडा शेतकरी मात्र एक एक ऊसाचं टिपरू गोळा करून ऊसाची मोळी बांधित होता. बांधलेली मोळी तुटत होती. तुटलेल्या मोळीकडे तुका हताशपणे बघत होता. ऊसाच्या येणाऱ्या बिलावर काय काय करायचं तुका आणि सखू आपली संसारातील स्वप्न रंगवत होती. तुकाला नवी धोतर जोडी, दोन नवे शर्ट, दोन वर्षांपूर्वी घेतलेला पटका पार इगरून गेला होता. इटला होता, फाटला होता. तो टाकून द्यायचा, नवा पटका घ्यायचा. सखूला नवी साडी चोळी घ्यायची, राजाला शर्ट पॅन्ट घ्यायची, पोरीला पण तिच्या पसंतीनं कपडं घ्यायची. सावकाराचं कर्ज फेडायचं, नानाचं उसनं घेतलेलं पैसं परत करायचं. कुणाचं म्हणून मिंद राहायचं नाही, कुणासंग वाद घालायचा नाही, असा विचार करीत घोकत बसायची. एका तुकड्यात कांद्याची लागण करावी, पाच दहा गुंठ्यात वांगी लावायची, शेपूची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर चार दोन वाफ्यात लावायची, तेवढा संसाराला हातभार लागेल म्हणत दोघं नवरा बायको बोलत पुढची आखणी करीत होते. ऊस गेल्यावर एक महिन्यात ऊस बिलाची कारखान्यावर चौकशी केली. तेव्हा हातावर पडल्या बिलाची पावती बघून तुकाला भोवळ आली. तुका धाडदिशी खाली कोसळला. बाजूच्या शेतकऱ्यानं तुकाला उठवून बसवलं. शिपायानं दिलेल्या पाण्याचा तोंडावर शिंतोडा मारला. ग्लासभर पाणी पिला. काय झालं म्हणून विचारलं तर तुका ओक्साबोक्शी रडत होता. म्हणत होता, काय झालं?
अहो, सोसायटीच्या सेक्रेटरीनं मला बरबाद केलं. साखर कारखान्यानं सोसायटीच्या डिमांड पत्रानुसार वसूल दिला होता. सरकारी आदेशानुसार सहकारी सोसायट्या, बँका, पाणीपट्टी, वीज बिल सर्व थकीत रकमा प्राधान्यानं शेतकऱ्यांच्या बिलातून कापात होती. सहकार सोसायटीच्या वसुलीला प्राधान्य द्यावं. जे कारखाने वसुलीच्या कामी सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर रीतसर कारवाई होईल. सरकारी आदेशानुसार कपात करून सोसायटीला बिल अदा केलं होतं. निव्वळ रोख देय रक्कम दहा रुपये कॅशियरनं तुकाच्या हातावर टेकवलं. ते बघून ठोटो बोंबलावा असं तुकाला वाटत होतं. सेक्रेटरी कुठल्या जन्माचा सूड घेतोय कुणास ठावं. अहो कॅशियर साहेब, माझ्याकडं सोसायटीचं कर्ज नसताना वसूल कसा केला ते तरी सांगा. तुका तावा तावानं भांडत होता. हे बघा, तुम्ही सोसायटीच्या सेक्रेटरीला जाऊन भांडा, त्यांना विचारा. नियमानुसार सहकार खात्याच्या आदेशानुसार आम्हाला त्यांच्या यादीप्रमाणे वसूल द्यावा लागतो. तुमच्याकडं कर्ज आहे की नाही खरं खोटं तिकडं सोसायटीच्या सेक्रेटरीला जाऊन विचारा. तुमचं एकट्याचं नाही, अनेकांची थकबाकी ऊस बिलातून कपात केली जाते. पाटबंधारे खात्याची वसुली, सहकारी सोसायट्या, पतसंस्था, बँकांची वसुली प्राधान्यानं करावी लागते. तुमचं बिल सोसायटीकडे जमा केलं आहे, तिकडे जाऊन चौकशी करा. उगी इथं तमाशा करू नका. कॅशियर म्हणाला, इथं माझं काळीज काळजीनं धडाधडा करायला लागलंय आणि कॅशियरला वाटतंय मीही तमाशा करतोय. दहा हजार कर्ज काढलं होतं, व्याजासकट भरलं, मग आता मध्येच कुठनं कर्ज आलं? उसाचं समद बिल सोसायटीच्या कर्जात गेलं. हळूहळू तुकाच्या डोक्याला भुंग पोखरत होते. तुकाला काही सुचत नव्हतं. पाठीमागे सुभान म्हणाला होता, दादा, सहकार सोसायटीचं नेमकं किती कर्ज काढलंय? त्यांचं म्हणणं बारकाईनं ध्यानात घेतलं असतंस तर आज ही वेळ आली नसती. आपण खऱ्यावर गेलो. सेक्रेटरीनं विश्वासानं गळा कापला होता. अगोदरच विड्रॉल फॉर्मवर सह्या घेतल्या होत्या. पीक कर्जाचा फॉर्म सेक्रेटरीनंच भरला होता. आपल्या फक्त सह्या घेतल्या होत्या त्या. प्रत्यक्षात आपण फक्त दहा हजारांचंच कर्ज घेतलं होतं. त्याची परतफेड तेव्हाच केली आहे. मग ह्या एवढ्या मोठ्या कर्जाची भानगड काय? खोलात जाऊन चौकशी केली पाहिजे. सेक्रेटरीची काही नजरचूक झाली असेल तर चौकशी केली पाहिजे. म्हणून तुकानं आपला मोर्चा सेक्रेटरीकडे वळवला. तुकाचा राग अनावर झाला होता.
सेक्रेटरी भाऊसाहेब गरिबाच्या घरावर काय इस्तू ठेवायला लागलाय? जेवढं कर्ज काढलं होतं तेवढं मी व्याजासह परत केलंय. मग आता कुठलं कर्ज माझ्या ऊसबिलातून वसूल केलंय? दीड वर्ष मर मर कष्ट केलंय, ऊस जोपासला आणि आलेल्या ऊसाच्या बिलावर तुम्ही डल्ला मारताय. गपगुमान माझं पैसं परत करा वय, नाही तर डोसकं आपटून प्राण देईन तुमच्या पुढं. तुका जीव तोडून आतडी एकवटून बोलत होता. तू जीव दिला म्हणून मला काय सुताक पडणार आहे काय? असं तुमच्यासारखं लई बघितल्यात. तुझ्यासारखा कांगावा कोणाला पण करता येतोय. बऱ्या बोलाना इथनं जा, नाहीतर पोलिसात तक्रार करीन, डांबून ठेवायला लावीन, फौजदारला सांगून तुझी चांगलीच पाठ मऊ करीन. विकास सोसायटीचा सेक्रेटरी झाल्यापासून भल्या भल्यांना जिरीला आणलंय. तुला कोंडीत गाठायसाठी चांगली पाच सात वर्षे वाट बघत होतो. सेक्रेटरी डोळं मोठं करून तुकाला म्हणत होता. मी तक्रार करीन, तुझ्या वरच्या साहेबापर्यंत बोंबलत जाईन. मला कुणाच्या बापाचं भ्या आहे काय? तुका म्हणाला. तुक्या, तुला कुणाकडं जायचं आहे त्याच्याकडं जा. तुला मुंडकं वर होऊ देत नाही. सहकारातला हिसका तुला माहीत नाही. तू पंचात जा नाहीतर कोर्टात जा. कर्ज काढतो लाखात, वर्षानुवर्ष थकीत, वर्षानुवर्ष सहकार खात्याच्या नियमानुसार तुझ्या बिलाला दिली, आता बस बोंबलत. सेक्रेटरी म्हणत होता. ही तुमची लबाडी आहे. हा गरीबावर सरळ सरळ अन्याय आहे. मी पण एक घाव दोन तुकडे करीन, तुका म्हणत होता. कुणाला कसं काढायचं, कुणाला कसं वर काढायचं हे आम्हाला ठावा असतं या. चेअरमन, संचालक बोर्ड, तुझी गावकी भावकी कुणाला पण आण. सोसायटीचं रेकॉर्ड बघ, ठराव बघ, मग येड्यात कोण निघतंय ते बघ. विकास सोसायटीत सेक्रेटरी म्हणून काम करत गावोगाव गंडवणारी, कुलंगडी लपडी करणारी आम्ही सेक्रेटरी मंडळी आमचं कुणीच वाकडं करू शकत नाही. कारण आमचा तारणहार बँकेचा डायरेक्टर, तेच तालुक्याचा आमदार, त्यांचं गावागावातलं राजकारण आम्हीच सांभाळतोय. आम्हाला तेच सांभाळून घेत्यात. काय समजलं का तुला? आमच्या हातातल्या बॅगेत तुमची विकास सोसायटी, विकास सोसायटीचं चेअरमन, संचालक कर्ज रोख गुंडाळून ठेवत असतोय. संचालक कुणाला करायचं, चेअरमन कुणाला करायचं, कुणाला सभासद करायचं, कुणाचं सभासदत्व रद्द करायचं, कुणाला थकीत घालवायचं, कुणाला कसं कर्जमुक्त करायचं, याची पावर आमच्या हातात आहे. कळलं का?
तुक्या, तू कुठला टिकोजीराव लागून गेलाय? आलाय मोठा तावा तावानं. सेक्रेटरी बेलगाम तोंडाला येईल ते बोलत होता. सेक्रेटरीचं जिव्हारी बोलणं ऐकून तुकाचा संयम सुटला. हातात दगड घेऊन तुका म्हणाला, एका दगडाच्या टिपऱ्यात तुझा जीवच घेतो. माझ्या भावानं माझ्या विरुद्ध भडकवलं, त्यांची आठ एकर जमीन जबड्याखाली घातली तेव्हा गप्प बसलो, पण आता तुझा बुकनाच पाडतो, म्हणत तुकानं रागानं सेक्रेटरीच्या दिशेनं दगड भिरकावला. सेक्रेटरीनं दगड चुकवला. खुर्चीखाली सेक्रेटरी लपला. सोसायटीत कामानिमित्त आल्या लोकांनी शिपायानं तुकाला आवरला. त्यातला एक जण म्हणाला, तुका दादा काय आडबीड लागलंय काय? दगड लागला असता म्हणजे सेक्रेटरी भाऊसाहेबाला पाणी मागायचं देखील कळलं नसतं. वय शानाबन, कुठं कोर्ट कचेऱ्या करत बसतो या. तुकालाच लबाड थोबाड म्हणत चार चौघांनी बाहेर नेलं. सेक्रेटरीनं पोलीस स्टेशनला फोन लावला. तुकादादा विरुद्ध कंप्लीट दिली. कामकाजात अडथळा केला, जीवे मारण्याची धमकी दिली, अशी सेक्रेटरीनं तक्रार दिली. संध्याकाळी फौजदार साहेब दोन पोलीस शिपाई आले व तुकाला पकडून पोलीस चौकीत डांबले. ही बातमी सकूच्या कानावर गेली. सकू धावत पळत पोलीस स्टेशनात आली. तिचं रडणं गयावया करणं चालूच होतं, पण तिची दया कुणाला येत नव्हती. तिथलाच एक जण पुढं आला आणि सकूला म्हणाला, मावशी बाय, रडून काय उपयोग नाही. जामिनावर सोडवायला पाहिजे, जामीनदार बघितला पाहिजे, वरनं साहेबाचं चहापाणी केलं पाहिजे, नाहीतर कायद्याची खुट्टी कशी मारायची त्याच्या हातात असतं या. इथं दिल्याशिवाय काम होत नसतंय, नाहीतर रातभर हाग्या मार देत बडवत बसत्या ती. कशाला झंझट वाढवताय? तुमच्यासाठी मी मध्यस्थी करतो, साहेबाला बोलतो, पण त्याकरता दहा बारा हजाराचा मेळ घाला, नाहीतर पोलीस रिमांड मागून घेतील, मग आठ दिवस सुटका नाही. नुसत्या फटक्यानं तुका बेजार होईल. अव आमच्या ह्यांची काही चुकवाक नसताना कसं काय डांबलंय? साहेब पदर पसरते, माझ्या मालकाला सोडा, सकू म्हणत होती. सेक्रेटरीची कंप्लीट आहे. सेक्रेटरीला जीवे मारण्याची धमकी दिली आहे, कामकाजात अडथळा आणलाय, भोसडीचा कायदा हातात घेतोय, भडव्याची चामडी सोलून काढतो. ए बाई, तू इथून जा, नाही तर तुला पण आता ढकलीन. फौजदार साहेब सकूला धमकावत होते. तुका दादा हे सगळं ऐकत होता. मनात म्हणत होता, नशिबाचं फासच सगळं उलटं पडत गेलं.
खोट्याला कुरवळणार आणि खऱ्याला बदडत बसणार. कलियुगाचा न्यायच असला आहे. होय, मी सेक्रेटरीयावर दगड भिरकावला, पण तू का भिरकावला? मीही प्रामाणिकपणे सेक्रेटरीच्या शब्दावर भरोसा ठेवून कागदपत्र दिली. त्याचा गैरवापर त्यानं केला. माझ्या नावावर कर्ज काढून कर्जाचा पैसा त्यानं हडप केला. मी कष्टानं पिकवलेल्या ऊसाच्या बिलातून वसूल केला. ज्यानं हे सगळं जाणून बुजून मला आयुष्यातून उठवायचा प्रयत्न केला, कट कारस्थान केलं, तो नामा निराळा राहिला आणि मला मात्र डांबून ठेवलंय. तरीही गावातली लोक म्हणताहेत तुकाला याडबीड लागले काय? याड लागेल नाहीतर आणखी काय होईल? सेक्रेटरीच्या गाव गुंडीनं तुका हातबल झाला होता. फौजदार साहेबाला सेक्रेटरी रात्री भेटून गेला. फौजदार साहेबाचा हात ओला केला आणि म्हणाला, साहेब, भडव्याला चांगला चोप द्या, त्याची अंगमस्ती जिरवा, त्याला कच्चा सोडू नका, म्हणत निघून गेला. डिपार्टमेंटला कुणाचंच शुभाशुभ नसतंय. कायद्याच्या चाकोरीत चालून दंडुक्याचं भ्या घालून निघल तेवढं काढायचं, कुणाला अडवायचं, कुणाला बडवायचं, कुणाला सोडायचं आणि कुणाला रेकॉर्ड रंगवायचं. फौजदार साहेब मुरलेला माणूस सहजासहजी वाटत नव्हता. अनोळखी माणसाला टेकू देत नव्हता. त्याचा नेहमीचा एजंट ठरलेला होता. तोच सकुला म्हणत होता, दहा बारा हजारांना गुन्ह्याची नोंद न करता सोडायला लावतो. दादा, उद्या दिवसभरात तजवीज करते, पण माझ्या धन्याला मारहाण होऊ देऊ नका, म्हणत सकून डोळं पुसत घरचा रस्ता धरला. नामा, सोपाना, डिगू, पांडा एकत्र येऊन तुकाच्या घरी गेलं. त्यांनी सकूची समजूत काढली. राजाला सांगितलं, चुलत्याला पुण्याला फोन लावून कळीवू. राजा धडपडत एस टी डी बूथवर गेला. उद्या आम्ही चौघं मिळून दहा बारा हजार गोळा करतो, सात बाराचा उतारा देऊ, जामीन मंजूर करून घेऊ, उद्याच्या उद्या तुकादादाला सोडवून आणू. माणसापेक्षा पैसा मोठा नाही. वहिनी, तुम्ही डोळं घालू नका, तुकादादाला सोडून आणण्याची आमची जबाबदारी आहे. दीड दमडीचा सेक्रेटरी शेतकऱ्यांची फसवणूक करून वर्ण साळसूदपणाचा आव्हान तुया.
तुकादादावर केस करतोया. आजपर्यंत किती जणांना गंडवलं ते हळूहळू बाहेर पडल. भडव्याला गोरगरिबांचं पचायचं नाही म्हणावं. सेक्रेटरीच्या अंगावर उतल. पांडा म्हणाला, अरे बाबा, सेक्रेटरी म्हणजे पुढाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर आहे मांजर. ज्याला त्याला सारखंच गुरकावतंय. तुकादादाच्या तडाख्यातनं वाचला त्याला पण कोणतरी वस्ताद भेटलच की. लई दिवस असले थेरं चालत नाहीत. डिगू म्हणाला, राजा घाबरू नकोस रे, काय होत नाही. दादांना नुसती धमकी दिली आहे, खून तर केला नाही. खून केलेली माणसं जामिनावर सुटतात. दादाचा एवढा मोठा काय गुन्हा आहे? त्याला डांबून ठेवायला काय मोगलाई लागून गेली काय? पोलीस पैशाला लपाट असत्या ती. रातराणीला बसतोय, उद्या सकाळपर्यंत पोहोचतोय. राजा काळजी करू नकस. तिकडून फोनवरनं नाना म्हणत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी नाना पुण्याहून आला. तुकादादाला जामीन देऊन सोडवण्यासाठी नाना, सोपाना, पांडा, डिगू यांनी कंबर कसली. सगळी मिळून पोलीस चौकीत गेली. सातबाराचा उत्तरा देऊन पांडा जामीन झाला. तुकाचा जामीन मंजूर करायला फौजदार साहेबांना आडवेड घ्यायला सुरुवात केली. तेव्हा नानाच म्हणाला, साहेब, दादानं सेक्रेटरीला नुसतं धमकावलंय. सेक्रेटरीचा मर्डर किंवा हाफ मर्डर केलेला नाही. समज देऊन ताकीद देऊन सोडायचं सोडून भलतंच आडवेड घेत बसलाय. सेक्रेटरीनं हात ढिला सोडलाय वाटतं. कायदा आम्हाला पण कळतोय. सेक्रेटरीच्या विरुद्ध आमची पण कंप्लीट आहे. त्यानं आमची फसवणूक करून कागदपत्रात फेरफार केली आहे. त्याच्या विरुद्ध फसवणुकीची आम्ही तक्रार देतोय. घ्या आमची पण तक्रार नोंदवून, म्हणत नाना हुशारी दाखवीत होता. आम्ही पण पैसे देतो, त्याला पण पोलीस चौकीत डांबा, त्याला पण धुवा जरा, त्याला सरळ करण्यासाठी हे घ्या. मी पण पुण्यात राहतोय, हे असले धंदे रोज करतोय मी. नानाच्या बोलण्याला प्रतिसाद देत फौजदार साहेबांनी तुकाला जामीन मंजूर केला. नानाच्या सांगण्यावरून तक्रारीवरून सेक्रेटरीची उचलबांगडी केली. नानाला बघून सेक्रेटरी घाबरला, गयावया करत पाय धरू लागला. तेव्हा नाना सेक्रेटरीला म्हणाला, आम्हा भावा भावात तेढ आणलीस, आमची जमीन हडप केलीस. दादानं विश्वासानं तुझ्याकडे कागदपत्र दिली, दादाची कोऱ्या विड्रॉल फॉर्मवर सही घेतलीस आणि तू मात्र त्याच्या मागणीप्रमाणे दहा हजार कर्ज दिलंस, बाकीचं तू हडप केलंस. न उचलल्या कर्जाचा बोजा दादाच्या डोक्यावर लादून मोकळा झालायस. दादा तुझ्या अंगावर चिडून येईल, नाहीतर तुझी आरती करेल काही.
आता गाठ माझ्याशी आहे, नाना सेक्रेटरीला ठासून बोलत होता. नाना, पांडा, सोपाना, डिगू यांनी तुकाला घरी नेलं. पण आपलं पैसं सोसायटीकडं जमा झालं ते कसं मिळवायचा, सावकाराचं कर्ज कसं भागवायचं याचीच विवंचना तुकाच्या डोक्यात घोळत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.